नमस्कार, मी विकास प्रभाकर शाहीर आपल्यासमोर माझी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे आयुष्य. काही दिवस दुःखात गेले, काही दुःख उगाळण्यात गेले. काही दिवस दुःखात गेले, काही दुःख उगाळण्यात गेले. वाट्याला आलेले हसरे क्षण थोडे, तेही दुसऱ्यावर उधळण्यात गेले. काही दिवस दुःखात गेले, काही दुःख उगाळण्यात गेले. वाट्याला आलेले हसरे क्षण थोडे, तेही दुसऱ्यावर उधळण्यात गेले. जगायचे निर्धास्त ठरवले होते, ठरवलेले वादे हरवले गेले. जगायचे निर्धास्त ठरवले होते, ठरवलेले वादे हरवले गेले. यात माझीच मरमर होती सारी, सोयऱ्यांनी देखावे फक्त भरवले होते. दूरच्या सुखाच्या डोंगरावर आयुष्य नुसते भाळण्यात गेले. काही दिवस दुःखात गेले, काही दुःख उगाळण्यात गेले. वाट्याला आलेले हसरे क्षण थोडे, तेही दुसऱ्यावर उधळण्यात गेले. सुखाकडे झेप घेता घेता दुःखच नशिबी मिरवायचे होते. देव कुठे दिसलाच नाही, जिंदगीचे पाढे गिरवायचे होते. सुखाकडे झेप घेता घेता दुःखच नशिबी मिरवायचे होते. देव कुठे दिसलाच नाही, जिंदगीचे पाढे गिरवायचे होते. त्यालाही कळले असते त्याच्यासाठी किती दिवस दिवे पाजळण्यात गेले. काही दिवस दुःखात गेले, काही दुःख उगाळण्यात गेले. वाट्याला आलेले हसरे क्षण थोडे, तेही दुसऱ्यावर उधळण्यात गेले. शेवटी सुख आले दाराशी, तेही पुन्हा दुरावले गेले. शेवटी सुख आले दाराशी, तेही पुन्हा दुरावले गेले. उरलेच होते दिवस इतुके की, बिचारे तेही शहारले गेले. उरलेच होते दिवस इतुके की, तेही बिचारे शहारले गेले. समाधानच असते उत्तर सुखाला, हे बरेच दिवस कळण्यात गेले. समाधानच असते उत्तर सुखाला, हे बरेच दिवस कळण्यात गेले. काही दिवस दुःखात गेले, काही दुःख उगाळण्यात गेले. वाट्याला आलेले हसरे क्षण थोडे, तेही दुसऱ्यावर उगाळण्यात गेले. काही दिवस दुःखात गेले, काही दुःख उगाळण्यात गेले. धन्यवाद.